आम्ही आहोत मराठी, छत्तीसगड मधले मराठी.
आम्ही मराठी, छत्तीसगड मधले मराठी.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीला अजून 2 दिवस, सोमवार आहे आणि आज शनिवार आहे. तर आज जातो आम्ही शॉपिंग करण्यासाठी दिवाळीची, म्हणजेच लाईट्स, कंदील. कंदील इकडे मिळत नाही ऍक्च्युली, आहे की नाही शिवांश? तर आम्ही गेल्या वर्षी घेतला होता, तो खराब झालाय, तो आता नवीन घ्यायचा आहे. आणि तोरणं, असं छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. तर बघूया आता काय काय घेणार आहे ते मार्केटला गेल्यावर समजेल. तर निघूया आपण शॉपिंग करण्यासाठी, चला.
तर आता आम्ही चाललेलो आहोत मार्केटला आणि हे आहे आपलं घर, ज्याच्यावर एकदम मस्त लाइटिंगने सजलेलं आहे.
म्हणजे पूर्ण लाईट.
शिवांश, आणि थंडी सुरू झालेली आहे
चला, एवढ्या थंडीतून मी बाईकने जातोय, कारण का कार फिरवायला खूप कंटाळा येतो मार्केटमध्ये, छोट्या छोट्या ठिकाणी थांबावं लागतं.
म्हणून आम्ही चाललो आहे ऍक्टिवाने.
पूर्ण दिवाळी.
तर इथे दिवाळीमध्ये प्रत्येक जण आपापल्या दुकानाची अशी मस्तपैकी डेकोरेशन करतो. हे बघा कसं भारी भारी. हे डेकोरेशनच्या बाबतीत हे लोक कधी ऐकतच नाहीत. प्रत्येकाची एक वेगळीच सजावट असते. इकडे कसलं मस्त सजवलंय आणि प्रत्येक दुकानामध्ये आज गर्दी दिसते. लोक तर चप्पलच्या दुकानात पण भरपूर गर्दी दिसते. तर हे आहे इथलं फटाक्याचं मार्केट. पूर्ण ग्राउंड भरून सगळ्यांनी फटाक्याचे स्टॉल लावलेले आहेत.
आता जो कमीत कमी देईल त्याच्याकडे जायचं.
कोण नाही कमीत कमी देणार आहे आज.
त्यांना दाखव आधी हे सगळे फटाक्याचे कसं दुकान.
हे सगळे फटाक्यावाले. तर आता आम्ही आलेलो आहोत एका दुकानामध्ये. शिवांश, काय घेणार आहेस तू? हा रॉकेट तुला येतं उडवता?
एवढं कुठे घेऊन जातो?
ये सबसे बड़े वाला है।
हे कैसे?
ये 350 वाला है भैया, ये 300 वाला है और ये फुल साइज लेंगे तो 550।
हे 350 रुपये.
हा किती? हे 350.
असं नाही, लांबून जरा घे.
इससे छोटा वो सिंपल आएगा।
हा मोठावाला आहे 550, हा
नहीं वो नहीं, ये वाला अच्छा वाला दो ना.
ये
350 आणि हा किती वाला आहे काय माहिती नाही.
कलर कलर वाला है फटेगा ना? नहीं, क्योंकि पिछली बार लेके गया था ना, वो ऊपर नहीं नीचे ही फट गया.
नहीं तो आप वो अनार बम ले गए होंगे ना।
नहीं, अनार बम नहीं है, दोनों ही चाहिए.
एवढे सारे फटाके घेऊन झालेले आहेत.
तुम्हाला अजून काय? हे दोन तुमचं आहे, अजून काय बघा. ये क्या है?
शिवांश, एवढं सगळं वाजवणार आहेस?
ये
हो, सगळं पिशवीमध्ये भरलं सगळं. कितीची केली हो शॉपिंग? कितीची केली? 3060 रुपये. तरी कमीच सांगितलं. एवढं सगळं घेतलं त्याचं 3000 रुपये बिल झालंय.
याला लावायला काय असतं हा लावायला.
पण अजून माझ्या शिवांशला गन नाही घेतलीये ना?
हा
हो ना बाळा, गन नाही घेतली शिवांशला.
हा गन हो, गन घे.
पप्पा गन घे.
तर टोटल आमची 3500ची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या घेऊन.
त्याला कुठे
शिवांश तर काय वाजवणार नाहीये, सगळं आम्हीच वाजवणार आहोत. एवढी शॉपिंग झालेली आहे आमची आणि उद्या पहिलं काम हे आहे की उन्हात फटाके सुकत घालायचे आहेत.
हा एक दिवस भेटतो सुकत घालायला.
<laughs> उद्याचा एक दिवस आहे आणि हे सगळे फटाके घालायचे आहेत.
आम्ही माल नाही घेतली यार एक पण.
माळ नाही घेतली. एवढे सगळे फटाके घेऊन पण आम्ही अजून माळ घेतली नाही, म्हणून ते आता परत आणायला चालले आहेत. तर आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी जिथे फक्त डेकोरेशनचं सामान मिळतं.
आता तुम्हाला दाखवतो आम्ही गाडीवरनं कशी कुठले कुठले दुकान आहेत त्याच्या.
<laughs> कुठली कुठली दुकान आहे इथे माहिती आहे का तुम्हाला? कंदील जास्त ना, कंदील वगैरे इथल्या लोकांना आधी माहीतच नाही नक्की कंदील काय असतं ते पण. आणि खूप कमी इकडे कंदील मिळतात. आता आम्ही बघूया कोणतं घेतोय ते.
असा इकडे झालं कंदील संपले.
संपलं कुठे, पूर्ण चौकोनच आहे की तो.
हे बघ असं आहे, बघ हे असं आहे, बघ असं भेटणार तुला कंदील.
मला असं नको, मला गेल्या वेळी कसं मस्त घेतलं होतं तसं ते छान होतं.
गेल्या ते मस्तच होतं पण नाही,
कंदीलसाठी खूप फिरतोय पण हवं तसं मनासारखं भेटतच नाहीये.
पण आम्हाला कंदील आम्हाला हवाय तसा मिळत नाहीये. तर आता आम्ही फिरतोय दरवाजाच्या तोरणासाठी, कुठेच मिळत नाही. जे आम्हाला आवडीचं ते कुठेच मिळत नाही, एवढी दुकानं लागल्यात तरी पण. तर आता सगळं घेऊन झाल्यानंतर आलेलो आहे रांगोळी घ्यायला.
रांगोळी माझी फेवरेट.
हा उद्या मोठी रांगोळी असणार आहे दरवाजासमोर, उद्या नाही सोमवारी. तर अशी खूप अशी दुकानं असतात तिथे, खूप अशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला लगेच असं डोळ्यात जातात.
झालं दिया
जसं माझ्या ते तोरण गेलं, ते तोरण मी सगळीकडे फिरलो आणि तेच घेतलं शेवटी. हे आवडलेलं आहे, तुम्ही मला सांगा कसं वाटतंय कमेंट करून.
नाही, गणपती बाप्पावरती नाही.
मस्त वाटतं ना का बघ ना एकदम.
मला नाही आवडला, तुम्हाला आवडला म्हणून मी घेते. मला वेगळा आवडला होता.
अगं ह्याच्यात न आवडणार का काय मला सांग. आमची गाडी पूर्ण भरलेली आहे फटाके, कंदील. कंदील हा आम्ही घेतलेला आणि जसं आम्हाला हवा तसं मिळाला नाही. इकडे एवढे कंदील आहेत, ह्याच टाईपचे तुम्हाला मिळतील, पण आम्हाला हवा तो मिळाला नाही म्हणून आम्ही हा घेतलेला आहे. आणि पंपीचे फटाके आणि ते वरती उठवायचं असतं ते पॅराशूट.
तर रात्रीचे आता 10 वाजलेले आहेत आणि आता म्हणजे एवढी सगळी शॉपिंग करून आम्ही घरी आलेलो आहे.
अजून आपल्याला भरपूर काय काय करायचं आहे, ते घरी जाऊन आपल्याला पूर्ण डेकोरेट करायचं आहे. दरवाजाला कंदील लावायचा आहे, हार लावायचे आहेत आणि दरवाजाचं तोरण लावायचं आहे.
हो,
मम्मी खराब होईल ते शिवांश.
तोरण वगैरे सगळं लावायचंय. तर आता इकडे आमच्याकडे डेकोरेशनची तयारी चाललेली आहे. सच्ची मुच्ची. आणि तुझं काय चाललंय रे? हा बंधू, दिवाळी हा सण किती छान असतो ना, सगळं म्हणजे फटाके वाजवायचे, मस्त मस्त असं फराळ बनवायचा आणि अशी सजावट करायची. मला गणपती आणि दिवाळी भरपूर आवडतात.
आमच्याकडे ना दिवाळीची तयारी एवढी जोरदार सुरू आहे ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे दिवाळी आहे की कोणाचं लग्न आहे मला तेच कळत नाही आहे. ॲक्च्युली मी दाखवणार नव्हते, असं फोटोत दाखवणार होते, पण कष्ट एवढे बघता भरपूरच दया आली. म्हणजे रात्रीचे 12 वाजले आहेत आणि अजून कामगिरी चालू आहे.
जामच कष्ट झाले.
एखादा माणूस ऑर्डरवर जसं काम घेतो ना त्याप्रमाणे तयारी चाललेली आहे.
आमचा कंदील दाखव.
हो, तेच दाखवते. आणि हा आमचा कंदील इकडे लावून झालेला आहे. कसा वाटतोय आम्हाला नक्की सांगा.
आणि आजूबाजूला ना कोणाकडेच कंदील मिळणार नाही, फक्त आमच्याकडेच मिळेल, कारण का आम्ही आहोत मराठी, छत्तीसगड मधले मराठी.
हा, नाही मिळणार, कारण आम्ही मराठी, छत्तीसगडमधले मराठी. हा, आणि 12 वाजले तरी हा अजून जागा आहे, त्याला काही झोप नाही आहे.
नाही नाही नाही, तो वाट बघतोय उद्या सकाळ होण्याची, कारण का फटाके वाजवायचे.
फटाके वाजवायचे. तो आत्ताच आम्हाला टेरेसवर नेत होता.
तर फायनली मित्रांनो आमचं डेकोरेशन करून पूर्ण झालेलं आहे. रात्रीचे किती वाजले शिवांश? किती वाजले का? 12:20 झालेले आहेत. आणि एवढं काय नाही, एवढंच केलेलं आहे. जसं आमचं नॉर्मल न करताही सगळं घर मस्त वाटतं. तर मित्रांनो हा ब्लॉग इथेच संपूया. आता भेटूया आपण दिवाळी दिवशी. आणि दिवाळीत खूप असे खूप फटाके आहेत, उद्या इथे गरम करायचे आहेत. वाजल्यात लेट, खूपच झोपायला, उद्या खूप कामं पण आहेत, साफसफाई आणि सगळं घरात. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.